कोपरगाव शहर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे तसेच थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आज शुक्रवार दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. समाजभान जपत लायन्स मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनही देण्यात आले. तसेच कोपरगाव शहरातील नागरिकांच्या समस्या, तक्रारी व सूचना सोडवण्यासाठी शिवसेना तक्रार निवारण केंद्राची स्थापना करण्यात आली. या केंद्रासाठी विकसित करण्यात आलेल्या QR कोडचे उद्घाटन करून शिवसेना तक्रार निवारण सुविधेचा अधिकृत शुभारंभ करण्यात आला आहे. या कार्यक्रमास शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन अवताडे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, कैलास जाधव, दिलीप मामा सोनवणे, टिकूशेठ सहाणी, सोमनाथ शिंगाडे, विधानसभा प्रमुख किरण खर्डे, शहर प्रमुख अक्षय जाधव, विशाल झावरे, बाळासाहेब साळुंके, विकास शर्मा, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख विमल पुंडे, माजी नगरसेविका वर्षा शिंगाडे यांच्यासह असंख्य शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आज या ठिकाणी साजरी आम्ही शिवसेनेच्या वतीने करत आहोत. या ठिकाणी शिवसेनेचे आमचे नेते राजेंद्रजी जावरे, शहर प्रमुख अक्षयजी जाधव, कैलासजी जाधव, सर्व उपस्थित शिवसेनेचे सहकारी यांच्या वतीने या ठिकाणी जयंती साजरी झाली. विमलताई पुंडे, महिला सर्व आमच्या भगिनी. 60 वर्षापूर्वी माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी या राज्यामध्ये मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली आणि हिंदुत्वाचा विचार घेऊन फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये त्यांनी एक क्रांती घडवली. ज्यावेळेस हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती राजकारण समाजकारण करण्यासाठी बाकीच्या पक्षातील नेते मंडळी कचरत होते, परंतु बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा विचार अत्यंत प्रखरपणे पुढे नेला आणि त्याच विचारावरती आज देशामध्ये हिंदुत्वाच्याच मुद्द्यावरती देश पातळीवरती राज्य करण्याचं भारतीय जनता पक्षाला योग आलेला आहे. त्यांचा हिंदुत्वाचा विचार अत्यंत प्रखर होता, त्यांचा राजकारणाचाच विचार देखील अत्यंत स्पष्ट होता. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धर्तीवरती त्यांनी आपल्या शिवसैनिकांना शिकवण दिली. त्याप्रमाणे आम्ही देखील माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या कोपरगाव तालुक्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 80% समाजकारण आणि 20% राजकारण या ठिकाणी करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आमचे शहर प्रमुख यांनी या कोपरगाव शहरातील नागरिकांना दिलासा देण्यासाठी, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी एक तक्रार निवारण केंद्र, थोडक्यात QR code scan केल्यानंतर या तक्रारी आमच्या शहर प्रमुखांकडे येणार आहेत आणि त्या कुठल्याही विभागाच्या असो, कुठल्याही सरकारी खात्याच्या असो, याचा निपटारा शहर प्रमुखांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्यांचा निपटारा अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये करण्याचा प्रयत्न आणि करणार आहोत आणि नागरिकांना दिलासा देण्यात आहोत. तरी नागरिकांनी या QR code scan करून आपलं ज्या तक्रारी आहेत, आपल्या जी समस्या आहेत, कुठल्याही विभागाच्या असो, त्या QR scan करून आणि त्या या ठिकाणी मांडाव्यात, अशीच विनंती, असे आवाहन मी कोपरगाव शहरातील नागरिकांना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांची 100वी जयंती आहे. त्याचप्रमाणे आझाद हिंद सेनेचे संस्थापक सुभाषचंद्रजी बोस यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात खूप मोठी कामगिरी केली आहे. अशा दोघांचाही एकत्रित वाढदिवस आहे आणि ती जयंती आम्ही शिवसैनिक गेल्या 40 वर्षापासून साजरी करतो एकत्रित. हे भाग्य आम्हाला लाभलेलं आहे, कारण बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली आणि सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. या दोघांमध्ये साम्य आहे आणि त्या दोघांनी पण देशासाठी, आपल्या समाजासाठी पूर्णपणे काम केलेलं आहे. शिवसेनेची स्थापना तर राजकारणासाठी झालीच नव्हती, ती मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झाली होती. पण नंतर राजकारणात आल्याशिवाय किंवा सत्ता मिळाल्याशिवाय आपण चांगल्या पद्धतीने आपल्या लोकांना न्याय देऊ शकत नाही, म्हणून साहेबांनी निर्णय घेतला का 80% समाजकारण आणि 20% राजकारण. पण त्या 20% राजकारणाच्या नंतर 100% राजकारणात परावर्तित झालं आणि शिवसेनेची पण सत्ता आली. आता नंतरचा सगळा इतिहास सगळ्या नागरिकांना माहितीच आहे, तरी पण आज ह्या दोघांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि हे आपण जे म्हणतो माती माणसं निर्माण करते, तशी महाराष्ट्राचे आणि भारताच्या मातीने हे दोन सुपुत्र आपल्याला दिलेले आहे. या दोघांना मी माझ्या वतीने आणि सगळ्या नागरिकांच्या वतीने, आमच्या शिवसेनेच्या वतीने, एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या वतीने हार्दिक अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 100वी जयंती आहे. ज्या माणसानी, ज्या नेत्यांनी शिवसैनिकाला विचार दिले, महाराष्ट्र नाही तर पूर्ण हिंदुस्थान ज्या माणसाचा विचाराचा गुलाम झाला आणि त्याप्रमाणे वागायला लागले आणि महाराष्ट्रामध्ये आणि दिल्लीमध्ये बी सत्ता त्यांच्यामुळे आली. तोच विचार घेऊन आदरणीय मुख्यमंत्री जे असे म्हणतात की रक्ताच्या नात्यापेक्षा प्रेमाचे नाते सर्वात महत्वाचे असते, तेच विचार घेऊन आदरणीय उपमुख्यमंत्री आपले एकनाथरावजी शिंदे यांनी तोच विचार घेऊन प्रत्येक महाराष्ट्रामध्ये घर तेथे शिवसैनिक, गाव तेथे शिवसेना हे उभारण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि ते ग्राउंड लेवलवरचे नेते असल्यामुळे मला असं वाटतं कोणी म्हणत असेल का बाबा शिवसेना संपली आहे, शिवसेना संपली नाही, शिवसेना वाढणार आहे. हे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिदोरी आहे आणि ती विचाराची शिदोरी कधीच संपणार नाही. आज या जयंती निमित्त मी अभिवादन करतो कोपरगाववासी व तालुक्यातील नागरिकांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, मराठी अस्मितेचा मानबिंदू, प्रबोधनकार सुपुत्र आणि खऱ्या अर्थाने महिलांना या राज्यामध्ये मान सन्मान जर प्रथम कोणी मिळवून दिला असेल तर असे बाळासाहेब ठाकरे यांचा आज शताब्दी जन्मोत्सव आहे. तर ज्याप्रमाणे आपण बघतो की त्यांची विचारधारा होती राजकारणात येण्यासाठी की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, याच विचारांवर आज आपण बघतो की त्यांचे विचार जिवंत ठेवण्याचं कार्य या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुरू ठेवलेलं आहे. म्हणून आज आपण बघतो की लोकसभा असेल, विधानसभा असेल, नगर परिषदा असतील, महापालिकांच्या निवडणुका असतील, यामध्ये आज विचारांचं राजकारण टिकलेलं आहे. आणि शिवसेना हा पक्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या विचारावर चालत असताना आज 2 नंबरचा भाजपसारखा मोठा राष्ट्रीय पक्षासमोर आज आपला पक्ष 2 नंबरवर आलेला आहे. आणि आज आपण बघतो की ज्या बाळासाहेबांनी महिलांचा सन्मान वाढवला होता, आज अनेक ठिकाणी महापालिका असतील, नगर परिषदा असतील, या ठिकाणी महिला राज्य आलेलं आहे. म्हणून हे जन्मशताब्दी वर्ष खऱ्या अर्थाने साहेबांना एक विनम्र अभिवादन महिलांच्या वतीने सुद्धा आम्ही या ठिकाणी करू इच्छितो. आणि ज्याप्रमाणे आता सांगितलं की त्यांचा जन्मशताब्दी सोहळा वर्ष आम्ही अशा पद्धतीने साजरा करू की जास्तीत जास्त महिला शिवसेनेच्या शाखा सुद्धा आम्ही या कोपरगाव शहरामध्ये, तालुक्यामध्ये त्यांचं सुद्धा आम्ही उद्घाटन करणार आहोत येत्या काळामध्ये. आणि आज या ठिकाणी हेच मी या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीने साहेबांना विनम्र अभिवादन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही कोपरगाव शहरातील नागरिकांसाठी एक योजना आणलेली आहे. हे डिजिटल QR code आहे, हे स्कॅन करा, ते स्कॅन करून तुमची माहिती भरा व तुमच्या ज्या समस्या आहे त्या या स्कॅनरवर टाका. त्या समस्या 4 ते 5 दिवसाच्या आत या समस्या कुठल्याही प्रकारच्या असो या समस्या सोडवल्या जातील. यासाठी हा उपक्रम कोपरगावकरांसाठी आम्ही आणलेला आहे.
आणि जे आमचं 80% समाजकारण, 20% राजकारण ही जी शिकवण आहे ही आम्ही अंमलात आणलेली बाळासाहेब ठाकरेंची आणि शिंदे साहेबांच्या विचारावर आम्ही जास्तीत जास्त काम करतो.
कोणत्या विभागाशी निगडीत असं काय आहे की
कुठलाही विभाग असो, कोणतीही अडचण असो, ती अडचण सोडवल्या जाईल.
खरा तर आनंदाचा दिवस आहे. आज भारताचे महान सुपुत्र सरसेनापती आझाद हिंद सेनेचे सुभाषचंद्रजी, नेताजी सुभाषचंद्रजी बोस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे यांची जयंती सर्व भारतीय मोठ्या आनंदाने साजरे करत आहेत. सुभाषचंद्रजी बोस यांनी नारा दिला होता, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. हे इंग्रज काही चले जावच्या नाऱ्याने भारत सोडलेला नाही. त्या आझाद हिंद फौजने ज्यांच्या जीवावर इंग्रजांनी संपूर्ण जगावर राज्य केलं, त्यामध्ये 90% हे भारतीय सैनिक होते. सुभाषचंद्रजी बोसनी जेव्हा नारा दिला, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, त्या 90% फौजेपैकी 80% फौजांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारलं. त्या फौजा आझाद हिंद सेनामध्ये सामील झाल्या. तेव्हा घाबरून, म्हणजे आपली पळता भुई थोडी होईल हे समजून इंग्रजांनी भारत सोडलं. चले जावच्या नाऱ्याने हा भारत स्वतंत्र झालेला नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल बोलायचं तर ते निधर्मी होते, ते कट्टर हिंदुत्ववादी होते. त्यांचं हिंदुत्ववाद असं की जो सच्चा भारतीय, जो सच्चा देशप्रेमी तो हिंदू. म्हणजे त्यात हिंदू म्हणजे कोण? जो सच्चा भारतीय, जो सच्चा देशप्रेमी तो हिंदू, आणि ते त्यांचं हिंदुत्व. आणि त्यासाठी त्यांनी कधी हिंदू मुस्लिम असा भेदभाव केला नाही. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये हे साबीर शेख हे मुख्य मंत्री सुद्धा होते आणि त्यांनी प्रत्येक समाजाला योग्य न्याय दिला. 1986-84ची दंगल जी कोपरगावातही घडली, त्याचा मी सुद्धा पीडित आहे. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी सायन कोळीवाडा येथे रेल्वे स्टेशनच्या पुलावर राहून उभं राहिलं. त्यांनी शिखांच्या केसाला धक्का लागणार नाही ही मुंबईमध्ये ग्वाही दिली आणि तेव्हापासून मी शिवसैनिक म्हणून वावरतो आहे. त्या बाळासाहेबांना सर्वात मोठी श्रद्धांजली हीच राहील, जिथं आपण उभं आहोत तिथं बाळासाहेबांचं भव्य दिव्य असं स्मारक व्हावं ही सर्व कोपरगाववासियांची इच्छा आहे. तर नितीनरावजी अवताडे जे आपले जिल्हा प्रमुख आहेत आणि आपले नेते राजेंद्रजी झावरे, कैलासजी जाधव, आमचे प्रेमी सोनवणे मामा यांनी प्रयत्न करून लवकरात लवकर तो पुतळा उभारण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे जाऊन डेप्युटेशन द्यावं, एकनाथजी शिंदे यांच्याकडे जाऊन डेप्युटेशन द्यावं व शहराच्या सौंदर्यात व एक प्रभावी आणि नेतृत्व ज्यांनी दिलं त्या बाळासाहेब ठाकरे यांचं भव्य असा स्मारक इथे उभं राहावं अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, आझाद हिंद सेनेचे संस्थापक सन्माननीय सुभाषचंद्र बोस यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र आलो. खरोखर ही अतिशय भाग्याची गोष्ट आहे. अशा महापुरुषांच्या जयंतीसाठी, महापुरुषांना नमस्कार करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी, त्यांचं कार्य समजून घेण्यासाठी आणि ते कार्य लोकांपर्यंत नेण्यासाठी, घराघरापर्यंत नेण्यासाठी, माणसा माणसापर्यंत नेण्यासाठी हे भाग्य आपल्या शिवसेनेला, आपल्या संघटनेला मिळतंय. हे अतिशय मोठं भाग्य आहे. कारण आज अनेक लोक विचारवंत आहे, अनेक सत्तावान लोक आहे, वित्तवान आहे, बुद्धिमान लोक आहे, परंतु त्यांना याकडे वेळ नाही. महापुरुषांची जयंती साजरी करण्यासाठी, महापुरुषांचे विचार घराघरात देण्यासाठी, लोकांमध्ये सांगण्यासाठी वेळ नाही. प्रचंड साधना आहे, प्रचंड बुद्धी आहे, प्रचंड वित्त आहे, मात्र महापुरुष आपल्याला इकडे आपले पाय वळवतात. हे आपलं भाग्य आहे. आपलं मन इकडे वळतं, आपलं शरीर इकडे वळतं. आणि जसं आपण जयंती इथे साजरी करतो, साहेबांना, बाळासाहेबांना आणि सुभाषचंद्र बोस यांना वंदन करतो, त्याचप्रमाणे गेल्या 40 वर्षापासून असं एक आगळं वेगळं काम आपली संघटना करते. हो, कदाचित त्याची नोंद होत नसेल, परंतु त्याची नोंद माझा एक ठाम विश्वास आहे, देवाच्या डायरी 100% होत असेल, कारण ते एक अशी अतिशय आगळं वेगळं अद्वितीय आहे, पुण्याचं काम आहे. ते म्हणजे आपलं जे मूकबधीर विद्यालय आहे, त्या मूकबधीर विद्यालयामध्ये जे विद्यार्थी अनाथ आहे, ज्या विद्यार्थ्यांना बोलता येत नाही, म्हणजे तिथे जेवण देतो हा भाग वेगळा आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांशी जाऊन संवाद साधता येतो, त्यांच्यावर प्रेम करता येतं, त्यांना भेटता येतं. ही ह्या आपल्या संघटनेची अतिशय भाग्याची ही मोठी गोष्ट आहे. हे भाग्य आपल्याला मिळालं. असंच पुढच्या काळात सुद्धा असंच एक कन्स्ट्रक्टिव्ह काम आपल्या संघटनेकडून होत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या दोन्ही महापुरुषांना आपल्या सर्वांच्या वतीने वंदन करतो, अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.